तर वकील साहेब यांना त्यांचे मित्र, क्लासमेट या ठिकाणी भेटले आणि हे एक शेतकरी असल्यामुळे वकील साहेबांनी म्हटलं की आपण सर्वांच्या या ठिकाणी शेतामध्ये भेटीगाठी दिल्या, पण माझा मित्र आज या ठिकाणी दुःखात आहे, तर चला आपण त्यांच्या आज शेतामध्ये जाऊन त्यांचे काय नुकसान झालेलं आहे याची पाहणी करू. तर मला वाटतं 50 वर्षाच्या, म्हणजे 50 वर्षाच्या वर या ठिकाणी झाले असेल, पण असा पाऊस या ठिकाणी पडलेला नाही. आज या ज्या 7-8 दिवसापूर्वी जो ढगफुटीचा पाऊस झाला, या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे शेतातील माल त्या ठिकाणी खराब झालेले आहे, सडलेले आहे. अनेक लोकांच्या घरात पाणी या ठिकाणी घुसलेले आहे, अनेक गुरं या पावसामुळे या ठिकाणी मेलेले आहे. तर याचे पंचनामे शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी असो, जिल्ह्याचे प्रतिनिधी असो, या सर्वांनी लोकांच्या शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी भेटीगाठी केलेल्या आहे, पंचनामे करण्यास शासकीय कर्मचाऱ्यांनाही सांगितलेलं आहे. तर प्रतिनिधींनी असो किंवा शासकीय कर्मचाऱ्यांनी असो, त्यांचं काम चोखपणाने या ठिकाणी केलेलं आहे. शासनाने या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे की सरसकट पंचनामे करून या लोकांना सरसकट या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात येईल. पण नुकसान भरपाई करत असताना मी शासनाला एक विनंती करतो की या दिवाळीच्या आत या शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी पैसा जमा करावे, कारण दिवाळी येत असताना ही दिवाळी शेतकऱ्यांची दुःखात या ठिकाणी गेली नाही पाहिजे. कारण लोकांना अन्नधान्य आपल्या ग्रामीण भागातून या ठिकाणी पुरवत असतो आणि आज हा शेतकऱ्यावर खूप मोठं संकट या ठिकाणी आलेलं आहे. तर आपलं या ठिकाणी कर्तव्य बनतं की आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणाने या ठिकाणी उभं राहावं, कारण शेतकऱ्यांचा या अतिपावसामुळे पाठीचा कणा या ठिकाणी वाकलेला आहे, त्याच्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे. आज बराच महिला मंडळ या ठिकाणी आले, लहान लहान मुलं आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की भाऊ, आमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आम्ही कर्जबाजारी किंवा खतबीजवाई उधारीवर या ठिकाणी आणून शेतामध्ये या ठिकाणी पैसा गुंतवलेला आहे. हा एक सट्टाच आम्ही या ठिकाणी खेळलेला आहे, पण कुठेतरी आमचा डाव या वर्षी फसलेला आहे. तर आम्हाला तुम्ही एक शासनाच्या माध्यमातून शासनाने आम्हाला मदत करावी, कारण आज जर आमच्या शेतकऱ्याला मदत या ठिकाणी नाही झाली तर आम्हाला 100% फाशी घेण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तर शासनाने आमच्यावर फाशी घेण्याची वेळ या ठिकाणी आणू नये आणि आम्हाला दिवाळीच्या आत आमच्या खात्यात या ठिकाणी पैसे टाकावे, अशी त्यांनी या शासनाला विनंती केलेली आहे. कारण शेतकऱ्यांना वारंवार शासनाने फसवलेले आहे की तुमची कर्जमाफी या ठिकाणी करतो, पण कर्जमाफी हा पुढचा विषय. तुम्हाला निवडणुका येत राहणार आहे, जात राहणार आहे, त्यावेळेस तुम्हाला मतदानाच्या टायमाला हे लोक, तुम्ही जर त्यांना जर कर्जमाफी दिली तर हे लोक तुम्हाला पुन्हा मतदान या ठिकाणी करणार आहे. पण आता सध्या गरज यांना या नुकसान भरपाईची आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून व ॲडव्होकेट वकील साहेबांच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात यावी, अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.